नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनल ज्योतिषी उपायमध्ये. आज आपण यामध्ये जाणून घेणार आहोत कॅलेंडर घरात कुठल्या दिशेस लावावे व त्यामुळे काय आपल्याला फायदे होतील आणि त्यामुळे आपली प्रगती कशी होऊ शकेल हे आपण आज पाहणार आहोत. कॅलेंडर जरी आपल्याला खूप साधी गोष्ट वाटत असली तरीही ती आपल्या घरासाठी व आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते. जर आपण कॅलेंडर योग्य दिशेस लावले तर त्याचे आपल्याला खूप छान परिणाम बघायला मिळतात आणि जर आपण ते चुकीच्या दिशेस लावले तर आपल्याला त्याचे वाईट परिणामसुद्धा भोगावे लागू शकतात. कॅलेंडर हे कधीही दक्षिण दिशेस लावू नये, कारण दक्षिण दिशेला यमाची किंवा मृत्यूची दिशा समजली जाते. जेव्हा आपण त्यामध्ये दिवस बघतो तर ते फार चुकीचे ठरू शकते. ही दिशा नकारात्मकसुद्धा दिशा म्हणून ओळखली जाते. आपल्याला आपल्या घरात दक्षिण दिशेला कॅलेंडर लावल्यावर काही नकारात्मक गोष्टीला सुद्धा सामोरे जावे लागू शकते, जसे की पैशाची चणचण भासणे किंवा काही अडचणींचा सामना करायला लागू शकतो किंवा आपण म्हणतो की आत्ता सध्या माझी वेळच वाईट चालू आहे, कारण की या सगळ्याच्या गोष्टीमागे आपण कॅलेंडर हे चुकीच्या दिशेला लावलेले असते, ज्याच्यात आपण रोज आपला दिवस बघत असतो. त्यामुळं कॅलेंडर हे नेहमी पूर्व किंवा उत्तर, एक वेळेस पश्चिम दिशेला सुद्धा लावलेले चालेल, कारण ह्या दिशा दक्षिणच्या मानाने फार शुभ समजल्या जातात. आपण जर उत्तर दिशेला कॅलेंडर लावले तर पैशाचे ओघ निर्माण होतो किंवा आपल्याला नवीन पैशाचे सोर्स मिळायला सुरुवात होते, पैशाला बरकत राहते. जर पश्चिम दिशेला आपण कॅलेंडर लावले तर आपल्याला जाणवेल की आलेला पैसा आपण खर्च करून त्यातून काही बचतसुद्धा करू शकत आहे, आपला पैसा वाचायला लागलेला आहे, या गोष्टीचा अनुभव आपल्याला यायला लागतो. त्यासोबत पूर्व दिशेला जर आपण कॅलेंडर लावले तर आपल्याला आपल्या नोकरीमध्ये बरकत, प्रमोशन मिळण्याची किंवा नवीन संधी मिळण्याची सुद्धा अनुभव यायला लागते. त्यामुळे कॅलेंडर जरी साधी गोष्ट असली तरीही ती योग्य दिशेला लावल्याने आपल्याला मोठ्या मोठ्या चांगल्या गोष्टीचे परिणाम बघायला मिळू शकतात. त्यासोबत कॅलेंडर घेताना एक साधी गोष्ट बघायला पाहिजे की त्यावर हिंसक चित्र किंवा उदास चेहऱ्यांचे चित्र तर नाही ना, कारण रोज आपण जे बघतो ते समोर जाते. त्याऐवजी आपण प्रसन्न चेहऱ्याचे किंवा देवाचे फोटो असलेले कॅलेंडर असे घेतल्याने रोज त्यानिमित्ताने देवाचे दर्शन होते व प्रसन्न चेहरा बघितल्याने आपला दिवसही चांगला जायला मदत होते.
त्यासोबत हे कॅलेंडर वर्ष संपल्यानंतर कुठेही न टाकून देता ते देवाचे चित्राचे असेल तर पाण्यात विसर्जन करणे किंवा एखाद्या मंदिरात नेऊन ठेवणे ही सुद्धा काळजी घेणे तेवढेच आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यापुढेही आपण असेच नवनवीन गोष्टींची माहिती घेणार आहोत, त्यासाठी चॅनल नक्कीच पाहत राहा. धन्यवाद.